नमस्कार मित्रांनो, kalyan dombivli महानगरपालिका भरतीसाठी आपण जी चालू घडामोडींची सिरीज चालू केली होती त्या सिरीजचा हा दुसरा भाग आहे. पहिला भाग ज्यांनी अजून बघितलेला नाही आहे त्यांनी तो भाग बघून घ्या. टी सी एस पॅटर्ननुसार जे करंट अफेअरचे प्रश्न परीक्षेत येऊ शकतात असे सर्व प्रश्न घेण्याचा आपण इथे प्रयत्न करत आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते राज्य भारतामध्ये ऑनलाईन स्थायी लोक अदालत सेवा सुरू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे? तर हा प्रश्न पॉलिटीच्या अँगलने देखील तुम्हाला पेपरमध्ये विचारू शकतात. तर भारतामध्ये असे कोणते राज्य आहे ज्याने पहिल्यांदाच ऑनलाईन स्थायी लोक अदालत सेवा सुरू केलेले आहेत? तर ते राज्य आहे केरळ हे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणत्या खेळाडूला विसडेन पुरुष क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार मिळालेला आहे? तर विसडेन हे अवॉर्ड जे आहेत ते खूप मानाचे आणि प्रतिष्ठित असे इंटरनॅशनल अवॉर्ड आहेत आणि विसडेन पुरुष क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार मिळालेला आहे जसप्रीत बुमरा या भारतीय खेळाडूला. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. जेव्हा एखाद्या भारतीय खेळाडूला अशा प्रकारचा इंटरनॅशनल पुरस्कार मिळतो त्यावर परीक्षेमध्ये त्याच्यावरती प्रश्न विचारण्याची शक्यता खूप जास्त असते, त्यामुळे हे लक्षात ठेवा.
तर हा एक आपला पी डी एफ कोर्स आहे जो तुम्हाला परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा ठरेल. तर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक पदासाठी याच्यावरती कंपल्सरी प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहेत. आणि हा जो ॲक्ट आहे तो जवळपास चारशे त्र्याण्णव कलमांचा ॲक्ट आहे आणि एवढी जास्त कलमे ते अभ्यास करणे आणि त्याची माहिती लक्षात ठेवणे किंवा त्याची रिव्हिजन करणे खूप अवघड होईल. आणि त्यासाठीच तुमची रिव्हिजन होण्यासाठी हा पी डी एफ स्वरूपातील कोर्स आपण लॉन्च करत आहोत. ही फक्त बारा पानांची पी डी एफ आहे आणि या बारा पानांमध्ये जवळपास अडीचशे वन लायनर स्वरूपातील नोट्स आहेत. त्या कशा प्रकारच्या असतील तर मी तुम्हाला दाखवतो. तर एका बाजूला प्रश्न असतील आणि दुसऱ्या बाजूला उत्तर असेल. फॉर एक्झाम्पल प्रश्न क्रमांक दहा बघूया आपण. महानगरपालिकेला प्राथमिक शिक्षण क्षेत्रात कोणता अधिकारी नेमण्याचा अधिकार आहे? तर याचे उत्तर असेल प्रशासन अधिकारी म्हणून. तर अशा प्रकारे एका बाजूला प्रश्न असतील आणि दुसऱ्या बाजूला त्याची उत्तरे दिलेली असतील. त्यामुळे या प्रकारे जर अभ्यास केला तर same M C Q pattern ज्या प्रकारे परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाईल त्याच प्रकारे इथे असेल. त्यामुळे हा जो कायदा आहे तो लक्षात ठेवायला तुम्हाला सोपा जाईल, याची पिक्चर मेमरी तयार होईल आणि वाचायला देखील तुम्हाला बोर होणार नाही. त्याचबरोबर ही फक्त बारा पानांची पी डी एफ असल्यामुळे याची रिव्हिजन देखील तुमची एका तासामध्ये कंप्लीट होईल.
आणि जी काही महत्त्वाची कलमे आहेत एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यातील, त्या सर्व महत्त्वाच्या कलमांवर फोकस केलेला आहे. त्यामुळे याची जेवढी जास्त रिव्हिजन होईल तेवढा जास्त आउटपुट तुम्हाला परीक्षेमध्ये मिळून जाईल. तर ज्यांना संपूर्ण कायद्याचा अभ्यास करणं म्हणजे चारशे त्र्याण्णव कलमांचा अभ्यास करणं आता शक्य नाही, त्यांनी तर हमखास हा कोर्स घ्या. याच्यामध्ये तुमची परीक्षेच्या दृष्टिकोनातून जी काही महत्त्वाची कलमे आहेत त्याचा संपूर्णपणे अभ्यास होऊन जाईल. आणि याची किंमत देखील कमी आहे, म्हणजे फक्त एकोणपन्नास रुपयाला आपण ही पी डी एफ अवेलेबल करत आहोत. तर हा जो आपला कोर्स आहे तो तुम्हाला कसा परचेस करता येईल, तर प्रयाग एज्युटेक म्हणून आपले ॲप आहे, हे ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला मिळून जाईल. हे ॲप डाउनलोड करा, त्याच्यावरती हा तुम्हाला कोर्स मिळून जाईल. या ॲपची लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच कमेंट बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तेथून देखील तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन जर तुम्हाला करायचे असेल तर हा कोर्स तुम्ही नक्की घ्या. प्रश्न क्रमांक तीन, लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस यामध्ये पुरुष वर्गाचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर लॉरियस अवॉर्ड जे असतात त्याला स्पोर्टमधले, खेळांमधले नोबल पारितोषिक म्हणून समजले जाते. त्यामुळे हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारणं अपेक्षित आहे. तर दोन हजार पंचवीसचा लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट अवॉर्ड पुरुष वर्गासाठी मिळालेला आहे आर्मंड ड्युप्लांटिस याला. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, अलीकडेच पार पडलेल्या पुणे फिडे महिला ग्रँड प्रिक्सचा विजेती कोण ठरलेली आहे? तर ही जी ग्रँड प्रिक्स आहे ही बुद्धिबळाशी संबंधित एक स्पर्धा असून ती नुकतीच पुणे येथे पार पडलेली असून या स्पर्धेची विजेती ठरलेली आहे कोनेरू हम्पी ही. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. हा प्रश्न देखील परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण ही स्पर्धा महाराष्ट्रात आणि विशेषतः पुणे येथे पार पडलेली आहे, त्यामुळे याच्यावर ते प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक पाच, अलीकडेच पार पडलेल्या अठ्ठ्याहत्तराव्या संतोष ट्रॉफी स्पर्धेचा विजेता कोण ठरलेला आहे? तर ही जी संतोष ट्रॉफी स्पर्धा आहे ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ही फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. त्यामुळे याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर अठ्ठ्याहत्तरावी स्पर्धा ही जी नुकतीच पार पडलेली असून याचा विजेता ठरलेला आहे पश्चिम बंगाल हा संघ. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने दोन हजार पंचवीस वर्षाला सुधारणा वर्ष म्हणजेच इयर ऑफ रिफॉर्म म्हणून घोषित केलेले आहे? तर भारत सरकारचे जे संरक्षण मंत्रालय आहे म्हणजेच डिफेन्स मिनिस्ट्री जी आहे या मंत्रालयाने दोन हजार पंचवीस हे वर्ष इयर ऑफ रिफॉर्म्स म्हणजे सुधारणा वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणता देश जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मेट्रो रेल्वे जाळे असलेला देश ठरलेला आहे?
तर कोणता देश आहे पर्यायांपैकी जो जगातला तिसरा सर्वात मोठा मेट्रोचे जाळे असलेला देश ठरलेला आहे? तर जगातील तिसऱ्या क्रमांकाचे मेट्रो जाळे हे सध्या भारतामध्ये आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन भारत हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट या निर्देशांकामध्ये भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे वेगवेगळे निर्देशांक आहेत त्याच्यावरती शंभर टक्के प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत आणि परीक्षा होईपर्यंत मी या आपल्या सिरीजमधून तुमचे सर्व निर्देशांक कव्हर करणार आहेत, त्यामुळे त्याची काळजी करू नका. तर हा जो निर्देशांक आहे जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्टचा, याच्यामध्ये भारत या देशाला कोणते स्थान मिळालेले आहे? तर भारताचा क्रमांक पंच्याऐंशीवा आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणती खेळाडू ओ डी आयमध्ये म्हणजेच वन डे क्रिकेटमध्ये सर्वात जलद चार हजार धावा करणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे? तर अशाच प्रकारचा एक प्रश्न आत्ता झालेल्या जी एम सीमध्ये टी सी एसने विचारलेला होता. त्या दृष्टिकोनातून हा प्रश्न पुन्हा अशा प्रकारचा प्रश्न ते विचारू शकतात. तर ओ डी I क्रिकेटमध्ये सर्वात जलद चार हजार धावा करणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे स्मृती मंधाना ही. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगलेल्या व्यक्तींना मासिक पेन्शन जाहीर केलेले आहे? तर ओडिसा या राज्य सरकारने आणीबाणीच्या काळात जी व्यक्ती किंवा लोक तुरुंगवासात गेली होती किंवा त्यांना तुरुंगात टाकले होते त्या व्यक्तींना मासिक पेन्शन देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, Parliament Power Functions and Privileges या शीर्षकाचे पुस्तक कोणाच्या लेखणीतून लिहिले गेलेले आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून सध्या वेगवेगळी जी महत्त्वाची पुस्तके आहेत लेटेस्टमध्ये त्याच्यावरती प्रश्न विचारण्याचा कल टी सी एसचा खूप दिसून येतोय. त्या दृष्टिकोनातून हा देखील प्रश्न महत्त्वाचा ठरतो. तर Parliament Power Functions and Privileges हे जे पुस्तक आहे ते लिहिलेले आहे डॉक्टर के एस चौहान यांनी. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणत्या दिवशी पहिला भारतीय लोकपाल दिन साजरा करण्यात आला? तर बघा, अशा प्रकारची पहिली ही जी घडामोड असते त्याच्यावरती प्रश्न शंभर टक्के पेपरमध्ये विचारले जातात आणि यावर्षी नुकताच पहिला भारतीय लोकपाल दिन साजरा करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे याच्यावरती प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. आणि हा भारतीय लोकपाल दिन साजरा केला होता सोळा जानेवारी या दिवशी. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, चराईदेव मोईदम कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ज्याला अलीकडेच अधिकृतपणे युनेस्को जागतिक वारसा दर्जा देण्यात आलेला आहे?
तर आपल्याला जो परीक्षेचा सिलेबस दिलेला आहे त्याच्यामध्ये देखील जागतिक वारसा स्थळांवरती पॉईंट मेन्शन आहे, त्यामुळे याच्यावरती शंभर टक्के परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे जे चराईदेव मोयदम आहे हे कोणत्या राज्यात आहे ज्याला नुकताच जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळालेला आहे? तर ते आहे आसाम या राज्यामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, अंतराळात डॉकिंग करणारा भारत कोणत्या क्रमांकाचा देश बनलेला आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून अंतराळाशी संबंधित ज्या घडामोडी आहेत त्या खूप महत्त्वाच्या असतात, त्या दृष्टिकोनातून हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर अंतराळामध्ये डॉकिंग करणारा भारत हा कितव्या क्रमांकाचा देश बनलेला आहे? तर भारत चौथ्या क्रमांकाचा देश बनलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, स्पेस एक्सच्या सहकार्याने भारताचा पहिला खाजगी उपग्रह समूह खालीलपैकी कोणत्या कंपनीने प्रक्षेपित केलेला आहे? तर स्पेस एक्स ही जी अमेरिकन कंपनी आहे याची मदत घेऊन भारतातील पहिला खाजगी उपग्रहांचा समूह प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. तर तो कोणत्या कंपनीमार्फत प्रक्षेपित करण्यात आलेला आहे? तर त्या कंपनीचे नाव आहे पिक्सेल हे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण अशा प्रकारचे प्रश्न सध्या टी सी एस तुम्हाला विचारताना दिसत आहे. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणता देश जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन रेल्वे इंजिन तयार करत आहे? तर जगामधील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन रेल्वेचे इंजिन तयार करत आहे भारत हा देश. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट जर भारतात तयार होत असेल तर त्याच्यावरती प्रश्न विचारण्याची शक्यता देखील तेवढ्याच प्रमाणात वाढते. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, सर्वात शक्तिशाली हायड्रोजन रेल्वे इंजिन कोण तयार करत आहे? तर ते भारत. प्रश्न क्रमांक सतरा, भारत आणि कोणत्या देशाने दोन हजार सव्वीस हे वर्ष संयुक्त वर्ष म्हणजेच ड्युअल इयर म्हणून साजरे करण्याची घोषणा केलेली आहे? तर भारत आणि स्पेन या देशाने एकत्र येऊन दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आहे हे वर्ष ड्युअल इयर म्हणून साजरे करण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणाची नियुक्ती नुकतेच बी सी सी आयच्या लोकपालपदी करण्यात आलेली आहे? तर बी सी सी आयच्या लोकपालपदी नुकतीच अरुण मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, अलीकडे पार पडलेल्या विजय हजारे स्पर्धेचे विजेतेपद खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकले आहे?
तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून ह्या ज्या स्पर्धा आहेत, विजय हजारे, संतोष ट्रॉफी, रणजी ट्रॉफी याच्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. त्यामुळे यावर्षीची विजय हजारे स्पर्धेचे जे विजेतेपद आहे ते पटकवलेले आहे कर्नाटक या संघाने. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, युद्धक्षेत्र पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणती ॲप सुरू करण्यात आलेली आहे? तर लोकांच्या मनात एक क्युरिओसिटी असते की युद्ध झालेल्या क्षेत्राला भेट देण्याची, तर त्या दृष्टिकोनातून त्याचा पर्यटनाला चालना देण्यासाठी वापर करण्यासाठी युद्धक्षेत्र पर्यटन याला प्रोत्साहन देण्यासाठी एक ॲप सुरू करण्यात आलेले आहे आणि त्याचं नाव आहे भारत रणभूमी दर्शन म्हणून. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर आहे. तर परीक्षेत वेगवेगळ्या ॲपवरती देखील प्रश्न विचारले जातात, त्या दृष्टिकोनातून ही जी महत्त्वाची ॲप आहे सध्या लॉन्च झालेली त्याच्यावरती देखील प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक एकवीस, पहिला खो खो विश्वचषक किताब खालीलपैकी कोणी जिंकला? म्हणजे नुकताच खो खोचा पहिला विश्वचषक पार पडलेला आहे आणि त्याला जिंकलेला आहे भारतीय संघाने. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण पहिल्यांदाच अशा प्रकारचा विश्वचषक पार पडलेला आहे आणि त्याचे विजेतेपद भारत या देशाने पटकवलेले आहे. प्रश्न क्रमांक बावीस, कवचम नावाची आपत्ती जोखीम इशारा प्रणाली खालीलपैकी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? तर कवचम या नावाची आपत्ती जोखीम इशारा प्रणाली सुरू केलेली आहे केरळ या राज्याने. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, युनेस्को आणि जागतिक हवामान संघटनेने कोणते वर्ष हे आंतरराष्ट्रीय ग्लेशियर संवर्धन वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? तर नुकतेच युनेस्को असेल आणि जागतिक हवामान संघटना असेल तर या दोघांनी मिळून आंतरराष्ट्रीय ग्लेशियर संवर्धन वर्ष म्हणून एक वर्ष डिक्लेअर केलेलं आहे. तर ते कोणतं आहे? तर ते दोन हजार पंचवीस हे वर्ष आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर आहे. आंतरराष्ट्रीय ग्लेशियर संवर्धन वर्ष कोणते आहे? तर ते आहे दोन हजार पंचवीस हे. प्रश्न क्रमांक चोवीस, अलीकडेच जाहीर झालेल्या ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताला कोणते स्थान देण्यात आलेले आहे? तर अशा प्रकारचे सर्व निर्देशक आपण कव्हर करणार आहोत. तर ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताला मिळालेले स्थान आहे चौथे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. दोन हजार पंचवीसमध्ये जे निर्देशक जाहीर झालेले आहेत, इंडेक्स जाहीर झालेले आहेत, ते सर्व आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे याच्यावर तर कोणता जरी प्रश्न आला तर तुमचा चुकणार नाही. प्रश्न क्रमांक पंचवीस, अलीकडेच पार पडलेल्या दिव्यांग चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचे विजेतेपद खालीलपैकी कोणी जिंकलेले आहे? तर आपल्याला माहीत आहे जी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस झाली त्याचे विजेतेपद भारताने पटकावले होते. तर दिव्यांग चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसची जी झाली त्याचे विजेतेपद देखील भारत या देशानेच पटकावलेले आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, दिव्यांगचे पण भारतानेच पटकवले आणि चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचे पण भारत देशानेच पटकवलेले आहेत.
प्रश्न क्रमांक सव्वीस, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत दहा हजार उत्पादनांना जी I tag, भौगोलिक निर्देशांक टॅग देण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे जी I tag खूप महत्त्वाचे आहेत. याच्यावरती नेहमी टी सी एस प्रश्न विचारताना दिसते. तर या बाबतीतच भारत सरकारने एक टार्गेट ठेवलेलं आहे की अमुक अमुक या वर्षापर्यंत दहा हजार उत्पादनांना जी I tag देण्याचे त्यांच्यासमोर लक्ष आहे. तर ते कोणत्या वर्षापर्यंत गाठायचे आहे? तर दोन हजार तीस या वर्षापर्यंत दहा हजार उत्पादनांना जी I tag देण्याचे लक्ष गाठायचे आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. हा देखील प्रश्न परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अलीकडे ऑपरेशन कोल्ड विंड कोणी सुरू केलेलं आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे वेगवेगळे ऑपरेशन्स असतात भारत सरकारमार्फे, आर्मीमार्फे किंवा पोलीस दलामार्फे राबवले जातात, त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर ऑपरेशन कोल्ड विंड हे जे ऑपरेशन आहे ते सीमा सुरक्षा बलामार्फत बी एस एफ मार्फत राबवले जाते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. तर लक्षात ठेवा, operation cold wind B S F मार्फत राबवले जाते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? तर हा जो पुरस्कार आहे सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार, या पुरस्कारावर टी सी एसने देखील प्रश्न विचारलेला आहे आणि I B P एसने देखील पाठीमागे झालेल्या एक्झाम्समध्ये प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे हा पुरस्कार खूप महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर या वर्षीचा म्हणजेच दोन हजार पंचवीसचा सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार मिळालेला आहे भारतीय राष्ट्रीय महासागर सूचना सेवा केंद्र या संस्थेला. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हे. तर हे लक्षात ठेवा, हा पुरस्कार खूप महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताच्या पहिल्या इलेक्ट्रिक एअर टॅक्सी प्रोटोटाईपचे खालीलपैकी कोणत्या राज्यात सादर करण्यात आले? तर इलेक्ट्रिक एअर टॅक्सी या प्रकारचा एक डेमो बनवलेला आहे इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या एअर टॅक्सीचा, आणि तो डेमो सादर करण्यात आलेला आहे कर्नाटक या राज्यामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीस, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने तयार झालेली भारताची पहिली गायिका आणि मॉडेल खालीलपैकी कोण आहे? तर प्रत्येक परीक्षेच्या दृष्टिकोनातून इथून पुढे ए आयवरती ज्या काही घडामोडी होतील त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून हा प्रश्न देखील येथे महत्त्वाचा ठरतो. तर ए आयच्या मदतीने जे तयार झालेले आहे अशी भारताची पहिली गायिका आणि मॉडेल कोण आहे किंवा तिचे नाव काय आहे? तर ते आहे माया आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर माया ही भारताची ए आयच्या मदतीने तयार झालेली पहिली गायिका आणि मॉडेल आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, जगातील सर्वात मोठे डेटा सेंटर खालीलपैकी कोणत्या राज्यात उभारले जाणार आहे?
तर जगातील सर्वात मोठे डेटा सेंटर हे गुजरात या राज्यात उभारले जाणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये किती जणांना पद्म पुरस्कार देण्याची घोषणा केलेली आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे पुरस्कार खूप महत्त्वाचे असतात. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा असलेला पुरस्कार म्हणजे पद्म पुरस्कार. आणि दोन हजार पंचवीस या वर्षी भारत सरकारने एकूण एकशे एकोणचाळीस जणांना पद्म पुरस्कार देऊन सन्मानित केलेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राशी रिलेटेड जेवढे काही पद्म पुरस्कार आहेत त्या व्यक्तींची नावे आणि ते कोणत्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत ते एकदा बघून घ्या, त्याच्यावरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. प्रश्न क्रमांक तेहतीस, I C सीकडून वर्षाचा सर्वोत्तम क्रिकेटपटू हा पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? तर I C C मार्फत देण्यात येणारा दरवर्षी जो पुरस्कार दिला जातो तो म्हणजे क्रिकेटर ऑफ the year, म्हणजे वर्षातील सर्वोत्तम क्रिकेटपटू हा पुरस्कार यावर्षी मिळालेला आहे जसप्रीत बुमरा याला. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, महिला हॉकी इंडिया लीगच्या पहिल्या आवृत्तीचे विजेतेपद खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकलेले आहे? तर यावर्षी पहिल्यांदाच महिला हॉकी इंडिया लीग सुरू करण्यात आलेली आहे आणि या पहिल्या आवृत्तीचे विजेतेपद पटकावलेले आहे ओडिशा वॉरियर्स या संघाने. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. अशा प्रकारचे प्रश्न देखील तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. प्रश्न क्रमांक पस्तीस, अलीकडेच अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, खेलो इंडिया स्पर्धा या खूप महत्त्वाच्या आहेत, याच्यावरती हमखास प्रश्न विचारले जातात. तर नुकत्याच अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आलेले आहे आणि ते झाले होते उत्तराखंड या राज्यामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. या सिरीजमध्ये आपण राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांच्या संबंधित ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या देखील आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न क्रमांक छत्तीस, अलीकडे कोणत्या संघाने I C C महिला चॅम्पियनशिपचा पुरस्कार जिंकलेला आहे? तर आपण मगाशीच पाहिलं की चॅम्पियन्स ट्रॉफी पुरुष हा पुरस्कार मिळालेला आहे भारतीय संघाने. त्याचबरोबर चॅम्पियन्स ट्रॉफी दिव्यांग हा पुरस्कार देखील भारतीय संघानेच मिळवलेला आहे. मात्र महिला चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस जिंकलेले आहे ऑस्ट्रेलिया या संघाने. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर या तीन गोष्टी लक्षात ठेवा. पुरुष चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस आणि दिव्यांग चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस हे भारताने जिंकलेले आहेत, तर महिला चॅम्पियन्स ट्रॉफी मात्र ऑस्ट्रेलियाने जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणाला दिला गेला? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा देखील पुरस्कार खूप महत्त्वाचा आहे. तर दोन हजार पंचवीस या वर्षीचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळालेला आहे कुमार मंगलम बिर्ला यांना. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आहे.
प्रश्न क्रमांक अडतीस, सुदीरमन कप बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केली जात आहे? तर हा जो सुदीरमन कप आहे हा कोणत्या स्पर्धाशी किंवा खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न देखील तुम्हाला जी केमध्ये विचारू शकतात. तर सुदीरमन कप हा बॅडमिंटन स्पर्धेशी संबंधित आहे आणि या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा हा कप आयोजित केलेला आहे चीन या देशात. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, आशियाई गेम्स दोन हजार सव्वीस खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केले जातील? तर दोन हजार तेवीसच्या ज्या तलाठी एक्झाम किंवा वनरक्षक भरतीच्या परीक्षा झाल्या टी सी एसने घेतलेल्या, त्याच्यामध्ये आशियाई गेम्सवर खूप सारे प्रश्न विचारले गेले होते. त्या दृष्टिकोनातून दोन हजार सव्वीसमध्ये आयोजित केली जाणारी आशियाई गेम्स याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ही दोन हजार सव्वीसची स्पर्धा आयोजित केली जाणार आहे जपान या देशामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. हे देखील लक्षात ठेवा, याच्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारत देशाला कोणती स्थान मिळाले? तर प्रेस इंडेक्स हा देखील परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, याच्यावरती देखील प्रश्न येऊ शकतो. तर वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार पंचवीस या इंडेक्समध्ये किंवा निर्देशांकामध्ये भारताला कोणता क्रमांक मिळालेला आहे? तर या इंडेक्समध्ये भारताला एकशे एक्कावन्नावे स्थान मिळालेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारताचा पहिला प्रमाणित ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड खालीलपैकी कोणत्या शहराने जारी केला? तर भारत देशातील पहिला प्रमाणित असलेला ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड हा जारी केलेला आहे गाझियाबाद या शहराने. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारताचा पहिला सोने वितळवणारा ए टी एम खालीलपैकी कोणत्या शहरात सादर करण्यात आलेला आहे? तर अशाच प्रकारे ए टी एमशी संबंधित असलेला प्रश्न पाठीमागे एकदा टी सी एसने विचारलेला होता. तर भारतातील पहिला सोने वितळवणारा ए टी एम हैदराबाद या शहरामध्ये सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर या व्हिडिओमध्ये आता आपण इथेच थांबूया. जवळपास बेचाळीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत पाहिलेले आहेत. अशाच प्रकारे जे महत्त्वाचे current affairs आहेत त्याच्यावरची चालू असलेली ही जी सिरीज आहे ती अशीच चालू राहील आपली. त्याचबरोबर मी पुन्हा एकदा सांगतो की महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा जो कायदा आपल्याला परीक्षेमध्ये दिलेला आहे तो खूप मोठा आहे. याच्यामध्ये जवळपास चारशे त्र्याण्णव कलमे आहेत आणि एवढ्याचा अभ्यास करणं आणि तो लक्षात ठेवणं आणि परीक्षेच्या अगोदर त्याची रिव्हिजन करणे खूप अवघड होऊन जाईल. त्याच्यासाठीच आपण हा एक P D F course launch केलेला आहे.
त्याच्यामध्ये जवळपास अडीचशे वन लायनर क्वेश्चन्स आणि ॲन्सर अशा प्रकार स्वरूपात तो संपूर्ण कायदा आपण कव्हर केलेला आहे आणि जे जास्त महत्त्वाची कलमे आहेत त्याच्यावर जास्त फोकस केलेला आहे. फक्त एका तासामध्ये या संपूर्ण कायद्याची तुमची रिव्हिजन होऊन जाईल. तुम्ही रोज रात्री झोपताना जर एक तास ही पी डी एफ वाचली तर या कायद्याची संपूर्ण तयारी तुमची होऊन जाईल. आणि या पी डी एफची किंमत फक्त एकोणपन्नास रुपये आहे. त्यामुळे मॅक्झिमम लोकांनी हा कोर्स परचेस करा आणि जास्तीत जास्त आउटपुट मिळवण्याचा प्रयत्न करा. ज्या ॲपवर हा कोर्स आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आपण जो हा व्हिडिओ घेतला त्याची पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर ते देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.